नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलो म्हणजे इंदापूर नगरपालिकेमध्ये काटेकी टक्कर आपल्याला दिसते. म्हणजे भरत शहा आणि प्रदीप गारटकर यांच्यातली जी लढत आहे ही चुरशीची लढत निर्माण झालेली आहे मित्रांनो. आता इंदापूर शहरातले सुजाण नागरिक नेमकं कुणाच्या पारड्यामध्ये आपलं मत टाकतायत ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे. परंतु विकासाच्या मुद्द्यावरती दोन्ही उमेदवार हे निवडणुका लढवत आहेत की प्रदीप गारटकर सुद्धा सांगतायत की बाबा भविष्य काळात मी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणू, आणि भरत शहा हे सुद्धा सांगतायत की बाबा इंदापूर तालुक्याचे आमदार दत्ता भरणे हे राज्यात मंत्री आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणू. पण नागरिकांची पसंती कोणाला आहे ते सुद्धा आपण बघूया. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समित्या ह्या निवडणुका लांबणीवरती पडतील असं प्रत्येकाला वाटलं होतं, परंतु काल सुप्रीम कोर्टानं जे सांगितलं की जे सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेले त्याप्रमाणे निवडणुका घ्या आणि त्याच्यामुळं त्या निवडणुका लांबणीवर पडणार नाहीत. तर त्याहून दुसरं असं सांगितलं की नगरपालिका नगरपंचायतीच्या ज्या निवडणुका आहेत या सुद्धा जो आदेश आहे त्या आदेशाप्रमाणे घ्या, आदेशाचं उल्लंघन कुठेही होऊ देऊ नका, असं काहीसं सुप्रीम कोर्टानं सांगितलं गेलेलं आहे. त्याच्यामुळं निवडणुकांवरती जी टांगती तलवार होती ती काहीशी टळलेली आपल्याला दिसते. म्हणजे नगरपालिका नगरपंचायतीमध्ये सुद्धा अनेक नगरपालिकांमध्ये आरक्षणाची मर्यादा ही पन्नास टक्क्याच्या वरती गेलेली आहे आणि त्यामुळं असं वाटत होतं की काहीशा निवडणुका पुढे जातील, परंतु असं झालेलं नाही. सुप्रीम कोर्टानं त्यात काही मर्यादा घालून दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्या निवडणुका होणारच आहेत मित्रांनो. तर आता आपण बघूया की इंदापूर तालुक्यामधलं इंदापूर शहर जे आहे, इंदापूर तालुक्यामध्ये एकच नगरपालिका आहे ते इंदापूर शहराचे. वास्तविक पाहता भिगवण ही सुद्धा नगरपंचायत व्हायला पाहिजे होती, त्यातच वालचंदनगर जंक्शन, अंतुर्णे, लासुर्णे अशी एक नगरपंचायत व्हायला पाहिजे होती, परंतु ही नगरपंचायत झालेली नाही. म्हणजे विद्यमान आमदार जे दत्तामामा भरणे आहेत ते राज्यामध्ये कॅबिनेट मंत्री आहेत, कृषी मंत्री आहेत, त्यांनी फक्त आजवर जो निधी आणलेला आहे हा फक्त रस्त्यांसाठी निधी आणलेला आहे आणि सरकार सुद्धा रस्त्यांवरती जास्त कामं करतं का तर त्याच्यामध्ये टक्केवारी मोठ्या प्रमाणामध्ये मिळते, इतर कामांमध्ये कमी प्रमाणामध्ये मिळते, असं काहीसं. आता ते हर्षवर्धन पाटलांनी सुद्धा टीका टिप्पणी केलेली आहे ना, मलिदा गँग मलिदा गँग म्हणून.
की नदीतून पलीकडे जो पूल केलेला आहे या पुलाची गरज नव्हती, तीनशे चारशे कोटी खर्चायचे म्हणजे त्याच्यामध्ये जो आमदारांना मलिदा मिळतो, अशी टीका टिप्पणी हर्षवर्धन पाटलांनी केलेली आहे. ते साहजिक हे खरं हे असू शकतं की रस्ता हेच एकमेव विकासाचं साधन नसतं. विकासाचं साधन म्हणजे सर्वसामान्य माणसाला रोजगार निर्माण करणं हे विकासाचं साधन आलं. सर्वसामान्य माणसाला ज्या लागणाऱ्या सोयी सुविधा आहेत, जसं त्याला घर असायला पाहिजे, घराच्या बाजूला गटर लाईन असली पाहिजे, शौचालय असलं पाहिजे, त्याला लागणारे ज्या इतर काही सोयी सुविधा आहेत ह्या असल्या पाहिजेत, त्याला म्हणायचं आपण विकास झाला. रस्ते झाले म्हणजे विकास झाला असं नव्हे. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकाळामध्ये नितीन गडकरी यांनी जे रस्ते बांधलेले आहेत, असं बोललं जातं की बाबा मोठ्या प्रमाणामध्ये रस्ते बांधले, परंतु रस्ते बांधून सर्वसामान्य लोकांना रोजगार मिळणार आहे का, हा सुद्धा प्रश्न आहे. तसंच इंदापूर शहरातलं सुद्धा झालेलं आहे की फक्त आणि फक्त रस्त्यांची कामं झालेली आहे. इतर रोजगार निर्मिती कुठं आपल्याला डीएड बीएड कॉलेज नवीन झालेलं दिसतंय का, एखाद्या मोठ्या मोठ्या कंपन्या, आता एम I D C आहे परंतु त्याच्यात मोजक्याच कंपन्या आहेत, तर मोठा प्रकल्प एखादा किंवा तालुक्यातली दहा हजार वीस हजार मुलं कामाला लागतील असा एखादा प्रकल्प झालाय का, असं आपल्याला कुठं दिसत नाही. म्हणजे जे आहे ते थोडक्यातच आहे, डोक्यातच आहे असं दिसतंय. तर आता इंदापूर शहराची जी नगरपालिका आहे, या नगरपालिकेचं जेमतेम वीस बावीस तेवीस हजाराच्या दरम्यान मतदान आहे, चोवीस हजाराच्या दरम्यान मतदान आहे. आता यामध्ये दहा वार्ड झालेले आहेत, दहा वार्ड म्हणजे दहा दोन्ही वीस, वीस नगरसेवक आहेत आणि वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष एकविसावा. आता या निवडणुकीमध्ये डायरेक्टली या बाजूला <clears throat> एक उमेदवार, त्या बाजूला एक उमेदवार असं झालेलं आहे. भलेही पाच उमेदवार असतील, जसं की वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आहे, अपक्ष सम्राट पोळ म्हणून एक उमेदवार आहे, काँग्रेस पक्षाचा एक उमेदवार आहे आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा उमेदवार नाही किंवा भाजपचा उमेदवार नाही, तो त्यांनी दोघांनी बी प्रदीप गारटकरांना पाठिंबा दिलेला आहे. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं एक चिन्ह आहे घड्याळाचं, म्हणजे पहिलं चिन्ह येणार काँग्रेस पक्षाचं येणार, त्यानंतर घड्याळाचं येणार, त्यानंतर असे एकंदरीत चिन्ह येतात. प्रदीप गारटकर यांचं अपक्ष असल्यामुळे ते एकदम खाली जाईल असं काहीच दिसते. तर आता ही विकासावरती दोन्ही नेते म्हणजे दत्तात्रय भरणे यांच्या देखील सभा होत आहेत शहरामध्ये आणि विकासावरती बोललं जातं की बाबा आपल्या पक्षाचा माणूस जर निवडून दिला तर आपण आजवर जो विकास केलेला आहे त्याच्या दहा पटीने विकास करू असं सांगितलं जातं. तसं पाहता दत्ता भरणे यांनी तालुक्याला मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणलेला आहे, ते काही टाळता येणार नाही की निधी आणलेला आहे, मोठ्या प्रमाणामध्ये रस्ते बनवलेले आहेत. परंतु रस्त्याचं एक गणित असं असतं की रस्ता जरी बनवला तर तो कालांतराने फुटून जात असतो. म्हणजे आज रस्ता बनवला तर तो तीस वर्षे पंचवीस वर्षे रस्ता बनवायला लागणार नाही असं काही नाही की रस्ता बनवला की तो सहा महिन्यामध्ये फुटून जातोय, म्हणजे तो विकास होत नाही, सहा महिन्याने पुन्हा तो बनवावाच लागतोय.
विकास करणं म्हणजे एखादा प्रोजेक्ट, एखादी कंपनी मोठी लावली, त्या दहा हजार मुलांना नोकऱ्या मिळाल्या, कामं मिळाली, तर ती कंपनी कुठं उठून जाणार नाही. आणि प्रदीप गारटकर हे एकोणीसशे ब्याण्णवला नगराध्यक्ष झाले, सलग पंधरा वर्षे त्यांनी सत्ता आपल्या ताब्यामध्ये ठेवली होती. त्यानंतर ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले, त्यांना विविध पदं मिळाली. आता सुद्धा ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत. परंतु त्यांनी नगराध्यक्ष पदाची जी उमेदवारी त्यांना मिळणं गरजेचं होतं, परंतु भरणे विरुद्ध प्रदीप गारटकर या वादामुळं नगरपालिकेचे तिकीट त्यांना मिळालेलं नाही. तालुक्यामध्ये असं बोललं जातं की प्रदीप गारटकर आणि दत्तात्रय भरणे यांचं थोडं काहीतरी बिनसलेलं आहे, त्याच्यामुळं त्यांची शिफारस ही भरणे बाबांनी अजितदादाकडे केली नाही. आणि ज्यांची शिफारस केली म्हणजे ते भरत शहा, त्यांची शिफारस केल्यामुळं त्यांना तिकीट मिळालं असं सांगितलं जातंय. मग आता ह्याच्यामुळं प्रदीप गारटकर यांनी वेगळी वाट निवडली आणि वेगळं होऊन आपली निवडणूक लढवायचं ठरवलं आणि तसा त्यांनी माहोलही तयार केलेला आहे. आता त्यांच्यासोबत जे असणार आहेत म्हणजे हर्षवर्धन पाटील यांचं पाठबळ मिळालेलं आहे, प्रवीण माने यांचं पाठबळ मिळालेलं आहे. आता निवडणुका म्हणलं की एकमेकाच्या कलगी तुरा सुरू राहतो, ह्याने ह्याचं काहीतरी काढायचं, त्याने त्याचं काहीतरी काढायचं, एकामेकाला बोलायचं आणि संध्याकाळी एकाच ठिकाणी जेवायला बसायचं. म्हणजे असं काहीच तर राजकारणात असतं. असंच जसं <clears throat> राज्याच्या लेवल, तालुका लेवलला, ग्रामपंचायत लेवलला, तसंच वरच्या लेवलला चालतं. फक्त भांडण हे ग्रामपंचायत लेवलला जास्त असतं, म्हणजे नागरिकांमध्ये भांडण असतं, नेत्यांमध्ये भांडण नसतं. गाव पातळीचे जरी नेते एकमेकावर टीका टिप्पणी करत असले तरी ते दुपारी तालुक्याला गेल्यावर एका ठिकाणीच पेत बसलेले असतात. म्हणजे तसंच आहे वरच्या नेत्यांचं सुद्धा, टीका टिप्पणी करायची आणि संध्याकाळी एकाच ठिकाणी जेवायला बसायचं, दुसऱ्या तालुक्यात जाऊन, लांब जाऊन तिकडं, म्हणजे लोकांना कळलं नाही पाहिजे. असंच भांडण हे सध्या निवडणुकीच्या माध्यमातून इंदापूरमध्ये सुरू आहे. ह्याने ह्याच्यावर टीका करायची, त्यांनी त्याच्यावर टीका करायची, त्यांनी त्याच्यावर टीका करायची. आता ह्याच्यामध्ये इंदापूर शहराचा जर आपण विचार केला तर भरणे मामाचे सुद्धा वीस नगरसेवक उभे आहेत आणि एकविसावा नगराध्यक्ष भरत शहा यांच्या रूपाने. प्रदीप गारटकर यांनी सुद्धा वीस ठिकाणी उमेदवार उभे केलेत, एकविसावा प्रदीप गारटकर. तर आता प्रदीप गारटकर यांनी सुद्धा जो पॅनल केलेला आहे तो पॅनल अतिशय स्ट्रॉंग पॅनल आहे असं मानलं जातं. म्हणजे की त्याच्यामध्ये छोट्या छोट्या पक्षाचे जे उमेदवार आहेत त्या सर्वांना स्थान दिलं गेलेलं आहे, की जसं राष्ट्रीय समाज पक्ष असेल किंवा अजून कुठली संघटना असेल, या सगळ्यांना त्यात स्थान दिलेलं आहे. एक एक नगरसेवक त्यांना एक एक उमेदवाराची जागा दिलेली आहे आणि एक एक उमेदवाराची जागा दिल्यामुळं सध्या तिथं त्यांचं पारडं स्ट्रॉंग मानलं जातं की बाबा एक एक जागा दिली त्यांना आणि त्यांचं सुद्धा मतदान नगराध्यक्षपदाला मिळणार आहे. त्याच्यामुळे सध्या प्रदीप गारटकर यांचा जो पॅनल आहे हा सुद्धा तगडा पॅनल आहे. त्यातच भरत शेठ शहा यांचा सुद्धा उमेदवारी अर्ज जो आहे तो सुद्धा तगडा असं मानलं जातं. तर इंदापूर शहरातल्या लोकांना काय वाटतं? इंदापूर शहरातल्या लोकांना असं साहजिकच वाटतं की बाबा भरत शहा यांना जर नगराध्यक्ष केलं तर ते स्वतःच्या खर्चातून नगरपालिकेची कामं करतात, स्वतः उभा राहून तिथं कामं करतात आणि स्वतः सगळं देखरेख करून तिथं सगळी कामं करत असतात, असं नागरिकांचं म्हणणं येतं. आणि नागरिकांना असं वाटतं की बाबा <clears throat> जर शहराचा खराच विकास करायचा असेल तर दत्तामामा भरणे यांच्या रूपानं तसंच भरत शहा यांच्या रूपानं शहराचा विकास होऊ शकतो असं नागरिकांना वाटतंय. आणि काही जणांना असं वाटतं की बाबा उद्या जर काय पोलीस स्टेशनचं काम आलं, एखाद्या कार्यकर्त्यावर जर काय अन्याय अत्याचार झाला, मग जर आम्ही जर शेटकडे जर जायचं म्हटलं तर शेट पोलिसांना कधीच फोन लावू शकत नाही किंवा एखादी काय मारामारी झाली, कुठं काय झालं तर तिथं शेटजी येऊ शकत नाही, म्हणून आम्ही त्यांना मतदान देणार नाही. परंतु प्रदीप गारटकर एकमेव असा माणूस आहे की कुठं काय पोलीस स्टेशनला कोणाचं भांडण झालं, तांडण झालं, ते पोलीस केस घेत नसतील ते ते डायरेक्ट लगेच फोन लावतील किंवा पोलीस स्टेशनला सुद्धा येतील, का बाबा ह्या माणसाची केस घेत नाही, तक्रार का घेतली जात नाही, असं म्हणून ते स्वतः पोलीस स्टेशनला सुद्धा येऊ शकतात, असंही काही जणांचं मत आहे. म्हणजे इंदापूर शहरामध्ये सगळा संमिश्र वातावरण तयार झालेलं आहे की बाबा निवडून खरंच कोण येईल. आता काही जणांना वाटतंय की प्रदीप गारटकर यायला पाहिजे, काही जणांना वाटतंय की शेठ यायला पाहिजे, परंतु शहरीकरण म्हणजे कोणचंही शहर असेल तर ते बाजारपेठेवर आधारलेलं असतं, म्हणजे दुकानदारीवरती आधारलेलं असतं. म्हणजे दुकानदारांना असं वाटतं की म्हणजे शेटजी भटजी दुकानदार असतात, म्हणजे दुकानं जी आहेत सगळी हे शेटजी भटजी म्हणजे ज्यांना आपण व्यावसायिक असं म्हणतो, व्यावसायिकांना शेटजी भटजी, तर भरत शहा सुद्धा एक शेटच आहे, दुकानदारच आहे. त्याच्यामुळं काही सवडा हा शेटजी भटजींचा शेटजीकडे असतो, परंतु इतर जे काही कार्यकर्ते असतात किंवा तरुण पोर असतात यांचा वडा मात्र प्रदीप गारटकर यांच्याकडे आपल्याला दिसतोय. तर आपल्याला आता नेमकं काय कोण निवडून येऊ शकतं ह्याचा सुद्धा आपण ग्राउंड रिपोर्ट आता घेतोय. आजपासून आपण म्हणजे उद्याच्याला आपल्याला तो व्हिडिओ ग्राउंड रिपोर्टचा आपल्याला दिसेल की बाबा नेमकं काय आहे, कोण निवडून येऊ शकतं, कसं काय होईल वातावरण, हा सुद्धा आपण मी तुम्हाला दाखवणार आहे. आता वार्ड वार्ड जो विकास वगैरे असतो ते ते विकासाचं काय वार्ड वार्ड लोक दाखवतात विकास, परंतु मगाशी जे मी म्हटलं विकास कशाला म्हणायचं की एखादी मोठी कंपनी आली बाबा तिथं दहा हजार लोक रोजगार निर्मिती झाली त्याला विकास म्हणायचा. रस्ता टाकला म्हणजे तो विकास नाही, रस्ता टाकायचा आणि दोन महिन्यांनी तोच रस्ता फोडायचा, त्यात पाईप घालायची, पुन्हा रस्ता करायचा, हे सध्याचं चित्र म्हणजे ठेकेदारांचं भलं करायचं असं सुरू आहे. की आमचे जे हर्षवर्धन पाटील वारंवार म्हणले का त्याची ही परिणिती आहे, म्हणजे हर्षवर्धन पाटील जे बोलले ते योग्यच आहे आणि खरंच आहे असं काहीच आपल्याला म्हणता येईल. तर बघा आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.